LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींना पाच महिन्याची मुदतवाढ. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह भरत गोगावलेंच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना अखेर यश आले असून महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांना पाच महिन्याची मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे सरकारचे आभार मानण्यासाठी सांगलीमध्ये हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक घालत फुलांचा वर्षाव करून आभार मानले. राज्यातील सव्वा लाख कर्मचाऱ्यांचे फेब्रुवारी महिन्यात कार्यकाळ संपल्याने या प्रश प्रशिक्षणार्थी यांच्यावर बेरोजगाराची कुऱ्हाड कोसळली होती. त्यामुळे मुदतवाढ देण्याच्या मागणीसाठी तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली चार मार्चपासून देहू ते मंत्रालय अशी पदयात्रा देखील काढण्यात आली होती. मात्र सरकारकडून आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांना पाच महिन्याची मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्य सरकारच्या या निर्णयाचा सांगलीमध्ये प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांनी पेढे वाटून व फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला आहे.
नमस्कार, माझे नाव कीर्ती भगवान कांबळे. माझं सिलेक्शन हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामधून झालेलं होतं आणि मी सध्या ग्रामपंचायत वसगडे येथे ग्रामपंचायत सहाय्यक म्हणून कार्यरत होते. माझा का आम आणि आमचं सिलेक्शन ज्यावेळेस झालं त्यावेळेस सरकारने सहा महिने म्हणून आमचा कार्यकाळ ठेवला होता. पण सहा महिन्यानंतर आम्ही पुन्हा बेरोजगार होणार होतो आणि पुन्हा बेरोजगार झाल्यानंतर आमच्या आमच्यावर उपासमारीची वेळ येणार होती. ती उपासमारीची वेळ आणि समाजात एक मिळालेला आम्हासनी तो धपका तो नको होता. आणि त्याच त्याच पिरियडमध्ये आम्हाला बाबा बाबांची साथ लाभली. बाबांच्या यश बाबांच्या साथीमुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सहा महिन्यानंतर कार्य कार्यमुक्त झालो. त्यानंतर आता करायचं काय या यामुळे आम्ही बाबांना बाबांच्या अध्यक्षतेखाली काही आंदोलन मोर्चे वगैरे उभा केले. त्यानंतर आम्हाला त्या आंदोलन मोर्चेमध्ये यश आलं. त्या यशानंतर आम्हाला पाच महिन्यांची मुदत मिळाली. आमचे लाडके मामा सर्व जे देवेंद्र फडणवीस वगैरे जे आहेत त्यांनी आम्हाला या यामध्ये पाच महिन्यांची मुदतवाढ दिली आणि पाच महिन्यानंतर आम्हाला ही पाच महिन्यांची मुदतवाढ नको आहे, तर आम्हाला आहे त्या आस्थापनेमध्ये कायमची भाकरी द्यावी अशी माझी सरकारला विनंती आहे. आणि याचे पूर्ण श्रेय ह्या आमच्या ह्या आमच्या पाच महिन्यांची मुदतवाढ किंवा आम्ही आहे त्या आस्थापनेमध्ये कार्यरत असण्याची पूर्ण सगळी जब पूर्ण सगळी जबाबदारी ही बाबांच्यामुळे आम्ही पार पाडलेली आहे आणि याचे पूर्ण श्रेय, पूर्ण योगदान हे बाबांना जाते. धन्यवाद. तसेच आणि पाच महिन्यांची मुदतवाढ मिळाली यामुळे आम्ही क्रांतिसिंह नाना पाटील या उद्या इथं उद्यानामध्ये आम्ही आमचे लाडके मामा यांच्यावर दुग्धाभिषेक करून आम्ही आनंद साजरा केला.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.